हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण saraavsanch 2 पाहणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला कोणाचे प्रकार वगैरे पहिले पाहूत आणि त्याच्यानंतर ह्या प्रॅक्टिस सेटला आपण सुरुवात करू. कोणाच्या प्रकारामध्ये आपल्याला पहिलं पाहायचं शुन्य कोण. शुन्य कोण म्हणजे काय असतं, समजा एक इथून आपण एक रेष काढली, ह्या रेषेवरच दुसरी रेष आहे, म्हणजे काडी, एका काडीवर दुसरी काडी आहे, तर हा कुठं बाजूला इकडं तिकडं चेंज झालाच नाही, म्हणजे हा काय झाला शुन्य कोण. पहा इथं त्यांनी दोन दाखवलेले आहेत, एक पहिली काडी आणि दुसरी काडी, दोन्ही काडी एकावर एकच आहे आणि काही त्याच्यामध्ये बदल नाही झाला, कोणताच बदल झाला नाही, तर याला आपण शुन्य कोण म्हणतो. आता दुसरा कोन मी तुम्हाला सांगेल काटकोन. हा काटकोन आहे. काटकोन म्हणजे 90 अंशाचा कोन. 90 अंशाचा कोन म्हणजे जर सरळ याच्यावर असेल, हा सरळ 90 अंशाचा कोन असेल, ठीक आहे, कोन मापकाच्या साहाय्याने जर तुम्ही काढलं 90 अंशाचा कोन असेल हा, म्हणजे कोरभर, कोरभर बरोबर कोरभर असेल है ना, कोरभर म्हणजे एक चार आपण म्हणतो ना कोरभर चपाती, बरोबर कोरभर म्हणजे बरोबर इथं 90 अंशाचा कोन व्हायला तयार, ठीक आहे. तर याला आपण म्हणतो काटकोन, म्हणजे 90 अंशाच्या कोनाला आपण काटकोन म्हणतो. 90 अंशाच्या कोनाला काय म्हणतो, काटकोन. मग आता याच्या कोरभरपेक्षा जर कमी अंतर असेल, कोरभरपेक्षा कमी आहे की नाही हे याच्यामध्ये, मग त्याला आपण काय म्हणतो, लघुकोन. काय म्हणतो, लघुकोन. तर इथे लिहून घेऊ आपण, तर याला लिहायचं आपल्याला इथे हा 90 कोरभरपेक्षा छोटा आहे की नाही, कोरभरपेक्षा छोटा, मग याला आपण लघुकोन म्हणतो, लघुकोन. आता लघुकोनाचं जे अंतर राहते ते शून्यपेक्षा मोठा असताना 90 पेक्षा छोटं, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे आपण काय करायचं, शून्यपेक्षा मोठा आहे, शून्यपेक्षा मोठा पण 90 पेक्षा लहान, पण एक्स बरोबर 90 पेक्षा लहान, याला आपण असंही लिहू शकतो. म्हणजे शून्यपेक्षा मोठा पाहिजे आणि 90 पेक्षा लहान याला आपण लघुकोन म्हणतो. काटकोन फक्त 90 अंशाचा पाहिजे. सरळ कोन जर पाहिला तर तो 180चा राहतो. सरळ कोन काय राहतो, 180चा. 180चा कोन असेल तर सरळ कोन असतो. आणि 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा लहान, 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा लहान त्याला काय म्हणतो आपण, विशाल कोन म्हणतो. त्या कोनाला आपण विशाल कोन म्हणतो. आता 180 पेक्षाही जर जास्त असेल कोणता कोन पण 360 पेक्षा कमी असेल त्याला आपण प्रविशाल कोन म्हणतो. प्रविशाल कोन, प्रविशाल कोन म्हणजे 180 पेक्षा जास्त पण 360 पेक्षा कमी. आता हा कोन बघा 0 अंशाचा कोनासारखा दिसायला की नाही, पण यानं काय केली, एक पूर्ण फेरी कंप्लीट करून इथपर्यंत आलेला. ही पूर्ण फेरी कंप्लीट करून एक पूर्ण फेरी पूर्ण करून पुन्हा त्या मूळ स्थिती आलं, म्हणजे पूर्ण हे कंप्लीट झालं. मग याला म्हणतो आपण 360चा कोन. 360चा जो कोन तयार होतो त्याला पूर्ण कोन असं म्हणतो, ठीक आहे. म्हणजे त्याचा अर्थ आपण <clears throat> कोनाचे जर प्रकार आपण पाहिले तर चार प्रकार असे आहेत की ते आपल्या जागी आहेत, ठीक आहे. म्हणजे शुन्य कोन, शुन्य कोण, शुन्य कोण शून्य अंशाचाच असतो, त्याला शुन्य कोण म्हणतो. नंबर 2चा आहे काटकोन. काटकोन जो असतो तो 90 अंशाचा राहतो. 90 अंश म्हणजे त्याच्यामध्ये कमी जास्त काही नाही, 90 म्हणजे 90, 80, 89, 91 काही नाही. त्याच्यानंतर सरळ कोण, सरळ कोण हा असतो 180चा असतो. आणि चौथा जर आपला फिक्स जो कोन पाहिला तर तो पूर्ण कोन असतो. पूर्ण कोन, पूर्ण कोन राहतो 360. हे याच्यामध्ये काही बदल नाही पाहिजे. हे आपले फिक्स कोन आहे. तर शून्याचा, 90चा, 180ला आणि 360ला काय म्हणतात हे आपल्याला माहीत झालं. आता जर शून्यपेक्षा जास्त असेल, 0 ते 90 मध्ये असेल, 0 ते 90 मध्ये असेल तर मग काय करू म्हणू त्याला आपण <clears throat> लघुकोन म्हणू. काय म्हणतो? लघुकोन. त्याच्यानंतर 90 पेक्षा जास्त आहे पण असं आपण करू, 90 पेक्षा जास्त आहे, सॉरी 90 पेक्षा जास्त आहे पण 180 पेक्षा कमी, त्याला म्हणू आपण विशाल कोन, विशाल कोन. त्याच्यानंतर तिसरा कोन आहे 180 पेक्षा जास्त परंतु 360 पेक्षा कमी, त्याला म्हणू आपण प्रविशाल कोन, प्रविशाल कोन, त्याला प्रविशाल कोन म्हणू. अशा प्रकारे आपण हे कोणाचे जे प्रकार आहे ते आपण जाणून घेतले. ठीक आहे, याला तुम्ही काय करा, याचं स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा हे लिहून घ्या, कुठेतरी लावून ठेवा, कारण हे कोणाचे प्रकार फार महत्त्वाचे आहे, पुढे जाऊन पण तुम्हाला आयुष्यभर हे कामी येणार आहे. ठीक आहे, हे 7 प्रकार, हे 5वा, हे 6वा, हे 7वा. ठीक आहे, हे 4 आपल्याला लक्षात ठेवायचे. शुन्य कोन कशाला म्हणतात, काटकोन कशाला म्हणतात, सरळ कोन कोणाला म्हणतात आणि पूर्ण कोन कोणाला म्हणतात, हे तर लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर हे पण लक्षात ठेवायचे. चला आता आपण सराव संचाला सुरुवात करू. इथं जर पाहिलं आपण, जसं की मी तुम्हाला इथं सांगितल्याप्रमाणे हा 180च्या कोणाला आपण काय म्हणतो, 180चा कोन असेल तर सरळ कोन म्हणतो. मग 180चा सरळ कोन झाला, सरळ कोन इथे आपल्याला याची जोडी लावता येईल. त्याच्यानंतर हा 360चा कोन कोणता झाला बघा, 360 आहे तो पूर्ण कोन असतो, पूर्ण कोनाचं माप 360 असतं. मग हे 360 पूर्ण कोन, सॉरी पूर्ण कोन आहे, 360 हा पूर्ण कोन आहे. ठीक आहे, 360 जे आपल्याला पहिले माहिती आहे ते लिहून घेऊ. याला काय म्हणतो, शुन्य कोन. पहा शून्य अंशाला शुन्य कोन म्हणतो, मग हे शून्य अंश शुन्य कोन. ठीक आहे, आता उरलेला काय आहे, प्रविशाल कोन. ठीक आहे, हे आपल्याला भेटून गेलं. <clears throat> आता आपण दुसरा प्रश्न पाहू.
दुसरा प्रश्न, खाली काही कोणाची मापे दिलेली आहे, कोणाचा प्रकार, त्याच्यासाठी मी प्रश्न लिहून घेतलेला आहे, आपण तो प्रश्न सॉल्व्ह करू. ठीक आहे, कोणाची मापे दिलेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> कोणाचा प्रकार लिहायचा. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे पहिले लक्षात ठेवा, हे चार कोन आपल्याला पहिले शोधायचे, 0 अंशाचा, 90 अंशाचा, 180चा आणि 360चा, हे आपल्याला पहिले शोधायचे आहेत. तर आपण जर इथे पाहिलं तर इथे पहा, हा 0 अंशाचा कोन आहे, तर मग याला 0 अंश म्हणतो, शुन्य कोन, शुन्य कोन. पहिले आपले चार फिक्स वाले, त्याच्यानंतर आपल्याला कोणता पाहायचा, इथं काटकोन आहे का सरळ कोन आणि पूर्ण कोन, 90, 180, 360. मग इथं आपल्याला 360चा कोन दिसतोय, तो कोणता कोन आहे, पूर्ण कोन, पूर्ण कोन. त्याच्यानंतर 180च्याला आपण किती म्हणतो, सरळ कोन, सरळ कोन. हे झाल्याच्या नंतर 90 अंशाच्या कोनाला आपण काय म्हणतो, काटकोन, काटकोन. आता उरले जेवढे पण कोन उरले आपण त्याचं पाहू कसं काय करायचं. <clears throat> पहा, 0 ते 90च्या मध्ये असेल, म्हणजे 0 पेक्षा मोठा आणि 90 पेक्षा लहान त्याला लघुकोन, 90 पेक्षा जास्त 180 पेक्षा कमी विशाल कोन, आणि 180 पेक्षा पण जास्त आणि 360 पेक्षा कमी त्याला प्रविशाल कोन. मग हा पहिलावाला काय झाला, 0 पेक्षा जास्त आणि 90 पेक्षा कमी आहे की नाही. बघा, 0 पेक्षा जास्त आहे, 90 पेक्षा 75 म्हणजे 0 पेक्षा जास्त आणि 90 पेक्षा कमी, याला म्हणतो लघुकोन, लघुकोन. आता हा 0 पेक्षा जास्त आहे, 90 पेक्षा कमी आहे का, नाही. मग दुसरा आहे 90 पेक्षा जास्त 180 पेक्षा कमी आहे का, हा 90 पेक्षा जास्त आहे पण 180 पेक्षा कमी नाही. तिसरा प्रकार आहे 180 पेक्षा जास्त पण 360 पेक्षा कमी. मग हा 180 पेक्षा जास्त आहे <coughs> परंतु 360 पेक्षा कमी आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, प्रविशाल कोन, <coughs> प्रविशाल कोन. आता इथं जर पाहिला हा 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी आहे, त्याला आपण म्हणतो विशाल कोन, विशाल कोन. हा पण 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी आहे की नाही, 90 पेक्षा जास्त 180 पेक्षा कमी, हा पण 90 पेक्षा जास्त आहे आणि 180 पेक्षा कमी, याला पण काय म्हणतो आपण, विशाल कोन, विशाल कोन. अशा प्रकारे हा आपण दुसरा प्रश्न केला. तिसरा प्रश्न पाहू, स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढचा आपला प्रश्न आहे, खालील आकृत्या पहा व कोनाचे प्रकार लिहा. तर आपल्याला कोनाचे प्रकार सांगायचे, जसं की आपण सुरुवातीलाच पाहिलेलं आहे कोनाचे प्रकार काय. पहा, असा जर असेल कोरभर सारखा, कोरभर सारखं चिन्ह असेल तर आपण म्हणतो काटकोन, मग याला लिहा काटकोन.
ठीक आहे. पहा, हे सरळ रेषा दिसते, सरळ रेषा दिसते की नाही? जे माहिती आहे ते पहिले लवकर लवकर लिहायचे. याला लिहायचं सरळ कोण, सरळ कोण, सरळ कोण झाला. ठीक आहे. हा पूर्ण कंप्लीट करून आला, पहा हा कंप्लीट करून आला, मग याला आपण लिहूता पूर्ण कोण. हा पहा हा एका जागीच आहे. ठीक आहे, इकडे काही चेंजेस नाही झाले. ठीक आहे, हे बदलला का नाही, मग याला म्हणतो आपण शुन्य कोण, शुन्य कोण. <clears throat> आता हा जर पाहिला इथे कोणच दाखवलं नाही, म्हणजे हा छोटावाला कोण असेल असं आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर हा लघुकोन असतो, कोणता असतो? लघुकोन. लघुकोन, लघुकोन आपला कोरभरपेक्षा कमी असेल तर लघुकोन. आणि हा इकडून इकडे नाही, हा इकडून इकडे असला असता तर मी याला विशाल कोण म्हणलो असतो. हा काय झाला, हा इकडच्या साईडनं हे अर्ध्याच्या वरी झाला, अर्ध्याच्या वरी असतो त्या तो प्रविशाल कोण असतो. हा झाला प्रविशाल कोण. हा पूर्ण पहा, अर्ध्यापेक्षा जर जास्त हे दिसत असेल गोल तर तो झाला प्रविशाल कोण, अर्ध्यापेक्षा कमी असेल तर तो असतो विशाल कोण. समजा असा असला असता, ठीक आहे, इथून एवढी रेष ही कोरभरपेक्षा जास्त आहे पण अर्ध्यापेक्षा कमी, मग तो प्रविशाल कोण, सॉरी विशाल कोण राहिला असता. हा प्रविशाल कोण अर्ध्यापेक्षा कोरपेक्षा जास्त. आता आपल्याला इथे विचारलेलं आहे कोन मापकाच्या सहाय्याने लघुकोन, काटकोन व विशाल कोन काढा. आपल्याला हे तिन्ही कोन काढून दाखवायचे. तर चला आपण हे लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन काढू. लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन काढण्यासाठी आपल्याला कोन मापक आणि पट्टीची गरज आहे. तर पहिले आपण लघुकोन काढू. ठीक आहे, आपल्याला कोन मापकाच्या सहाय्यानेच काढायचं, त्याच्यामुळे मी कोन मापक घेतलेला आहे. एक रेष काढून घ्यायची. लघुकोन म्हणजे शून्यपेक्षा जास्त पण 90 पेक्षा कमी, तर मी इथे 70 अंशाचा कोन काढतो. ठीक आहे, आता हे कोन काढताना हे जे माप आहे, हे जे टिंब आहे ते एकदम सुरुवातीच्या टोकाला ठेवायचं. सुरुवातीला असं कुठे पण ठेवायचं ना, एकदम सुरुवातीच्या टोकाला, एकदम सुरुवातीला. ठीक आहे, आणि ह्या रेषेवर रेष यायला पाहिजे, ही असं वरी येता कामा नाही. ठीक आहे, बरोबर. अजून एकदा सांगतो मी, हे जे मधातला टोक आहे, हे दिसतं ना, हे बघा, हे इथलचं, हे एकदम सुरुवातीला पाहिजे, आरंभ बिंदूला पाहिजे, नाही तर ह्या इकडे पाहिजे. तर आपण नेहमी इकडे करू, सहावीला आपण इथेच करतो सगळ्या गोष्टी, तर इथे ठेवायचं बरोबर. ही रेष आपल्याला खालची रेष दिसायला नाही हवी, असं वगैरे ठेवायचं नाही, खालची रेष दिसते आहे की नाही, बरोबर असं ठेवायचं. बघा खालची रेष तरी दिसते.
तर मी आता हे पहा, हे बरोबर झालं. खालची रेष दिसती का नाही? हे रेषेवर रेष झाकली लागली. आता आपल्याला पहा इथं 10, 20, 30, 40, 50, 60, 70, हे 70 आले की नाही? मी 60, 50, 60, 70 कशाचा पण काढायचा, मी 60चा काढू. ठीक आहे, म्हणजे हा लघुकोन झाला. म्हणजे 90 अंशापेक्षा खाली, म्हणजे जर मी इथून हा कोन, हा 90च्या इकडच्या साईडला मी कोणता जरी घेतला तर तो लघुकोनच असणार. तर हा लघुकोनाची आकृती काढली मी. आता हे इकडे थोडं गेलं तरी पण ही लघुकोनाचीच आकृती आहे. ठीक आहे, याला नाव द्या, इथं ए बी आणि इथं मी सी नाव देतो आणि याला लघुकोन लिहा, लघुकोन. आता लघुकोन झाल्याच्या नंतर मी आता काढेल <clears throat> काटकोन. एक रेष काढून घ्यायची आपल्याला पहिले. ठीक आहे, आता मी सांगितल्याप्रमाणे बरोबर हे इथे ठेवायचं, हे जे टोक आहे एकदम सुरुवातीला ठेवायचं. काटकोन म्हणजे 90 अंशाच्या कोनाला आपण काटकोन म्हणतो. आता इकडून जरी मोजलं किंवा इकडून जरी मोजलं तर 90 हे ह्या एकाच ठिकाणी येतात. ठीक आहे, आणि आता आपल्याला काय करायचं, इथून एक रेष काढायची आहे. हा झाला आपला काटकोन, याला असं आपल्याला दर्शवायचं आहे. ठीक आहे, हा कोरभरपेक्षा कमी आहे, हा कोरभर भाग बरोबर आहे. याला काहीतरी नाव द्यायचे, PQR असं मी नाव देतो. ठीक आहे, चला तिसरा आपल्याला विशाल कोन काढायचा. विशाल म्हणजे 90 पेक्षा जास्त आणि 180 पेक्षा कमी. तर मी इथं एक रेष काढून घेतली. कोन मापकाच्या साहाय्यानं मी इथं पहिले कोन मापक ठेवतो व्यवस्थित. कोन मापकाच्या साहाय्यानंच काढायला सांगितलं, त्याच्यामुळे मी कोन मापकाच्या साहाय्यानंच काढायला. हे 90 आहे, 90च्या इकडच्या साईडला आपण जर गेलो तर समजा मी 130 पर्यंत जातो, म्हणजे हा कोरभरपेक्षा जास्त भाग झाला पण अर्ध्यापेक्षा कमी. ठीक आहे ना, हा कोरभरपेक्षा जास्त पण अर्ध्यापेक्षा कमी. यम याला नाव द्या, MNP, काहीतरी नाव द्यायचे आपल्याला, तीन नावं. आणि अशा प्रकारे हा आपण प्रॅक्टिस सेट संपवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या मित्रमंडळींना पण व्हिडिओ शेअर करत जा.